नमस्कार, DAKE TAI YouTube चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. पुन्हा आज आपण एका नवीन विषयाला घेऊन भेटत आहोत. तर तो नवीन विषय असा आहे की विषय विषयच आहे, गोड आहे विषय, महत्त्वाचा आहे विषय आणि त्या विषयाला आणि ह्या व्हिडिओला तुम्ही पूर्णपणे पूर्णपणे बघायचा आहे न चुकता आणि दोघांनी बघायचा आहे. माझ्या चॅनलला महिला भगिनींनी बघायचा आहे आणि पुरुष बांधवांना पण बघायचा आहे, कारण हा व्हिडिओ दोघांसाठी आहे बरं का. तर हा व्हिडिओ खूपच खूपच चांगला आहे. DAKE TAI YouTube चॅनलवर जर पहिल्यांदा आले असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचंच नाही आणि हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे बरं का. तर माझ्या बंधू आणि भगिनींनो, हा व्हिडिओ खरंच तुमच्यासाठी मी बनवत आहे. का माहिती आहे की बाई बाई ताई अक्का, बाई ताई अक्का तुमचा मित्र कोण आहे बरं का? बाई ताई अक्का तुमचा मित्र कोण आहे बरं का? तोच तुमच्या जीवनाचा साथीदार, तोच तुमच्या जीवनाचा साथीदार तुमचा मित्र आहे बरं का, तुमचा मित्र आहे बरं का. का असेल मित्र तुमचा, का असेल मित्र तुमचा? कारण जीवनाचा साथीदार आहे. का असेल मित्र तुमचा? कारण तो जीवनाचा साथीदार आहे आणि प्रत्येक सुखदुःखात तुमच्या पाठीशी तो उभा आहे. प्रत्येक सुखदुःखात तुमच्या पाठीशी तो उभा आहे. तर चला आपण बघूया आजच्या विषयाला. बायकोचा खरा जर मित्र कोण असेल तो पती परमेश्वर नवरा आहे हो. आणि नवऱ्याची खरी मैत्रीण कोण असेल तर ती बायको आहे. मित्र मैत्रीण म्हणजे काय हो सांगू? मित्र मैत्रीण म्हणजे काय तर सगळ्यात आधी आपल्या मनातल्या व्यथा ओळखणारा कोण? तो आपला नवरा. सगळ्यात आधी आपल्या मनातल्या व्यथा ओळखणारा कोण तर तुमचा नवरा. आणि सगळ्यात आधी तुमची व्यथा ओळखणारी कोण? ती तुमची मैत्रीण, तुमची बायको.
कारण का तर ज्या वेळेस बोटाला चटका लागतो तुमच्या स्वयंपाक बनवताना, त्यावेळेस आपलाच नवरा येऊन असा हाताला बोटाला धरून लई भाजलं का म्हणणारा तो नवरा. आणि नवऱ्याला जर टेन्शन आलं संसाराचं, व्यवहाराचं, कुठल्या गोष्टीचं, का टेन्शन घेता, मी आहे ना तुमच्यासोबत, अशी म्हणणारी मैत्रीण म्हणजे ती एकमेव बायको आहे हो, बायको आहे. आणि आपल्या सुखदुःखात खंबीरपणे साथ देणारा एखादी यशस्वी स्त्री जर असेल, ती जर यशाच्या शिखरावर पोहोचत असेल तर तिला साथ खंबीरपणे देणारा तिचा नवरा पती परमेश्वर. पती परमेश्वराची साथ असल्याशिवाय चौकटीच्या बाहेरच तुम्ही पडू शकत नाही. महिलांनो, मी माझ्या मैत्रिणीला एक सांगू शकते की तुमचा खरा मित्र, तुमचा खरा साथीदार जर कोण असेल तर तुमचा पती परमेश्वर आहे. त्या पतिदेवाची आज्ञा असेल तर चौकटीच्या बाहेर जाऊन तुम्ही यशाचं शिखर गाठू शकता ग बायांनो. आणि पती परमेश्वराच्या पाठीमाग अर्धांगी जी पत्नी बायको त्यांची पाठीशी उभं असते त्यावेळेस एक पुरुष यशस्वी होतो. कारण एका यशस्वी पुरुषाच्या पाठीमाग एक हात कोणाचा असेल तर एका स्त्रीचाच हात असतो. लग्नाच्या आधी त्याच्या पाठीशी आई असते. लग्नाच्या आधी त्या पुरुषाच्या पाठीमाग खंबीरपणे आई असते आणि लग्न झाल्यानंतर खंबीरपणे कोण उभं टाकते हो? त्याची बायको उभं टाकते. तिची साथ असल्याशिवाय एखादा पुरुष यशस्वी होऊ शकत नाही. आणि एखादी स्त्री पण त्या पती परमेश्वराची साथ असल्याशिवाय घराच्या बाहेर पडू शकत नाही, यश तर गाठूच शकत नाही. म्हणून मला एक सांगायचं आहे की आपल्या आयुष्यातले खरे मित्र मैत्रीण कोण असल तर तुम्ही नवरा बायकोच आहात हो. चेहऱ्यावर जराशी जर दुःखाची, चेहऱ्यावर जराशी नाराजगी दिसली, पहिल्यांदा कोण विचारते हो? का काय झाले, काय दुखतंय का, कोणी काय बोललंय का, हे कोण विचारते? तीच बायको तेच नवरा हो. सगळ्याच्या आधी आपल्याला विचारणार कोण असेल तो आपला नवरा आणि आपलीच बायको, नंतर बाकीचे. मग पहिला मित्र मैत्रीण कोण आहे? तुम्ही दोघं जण.
संसाराची गाडी धकवता. कठीण गाडी ती संसाराची, काटेरी. गुलाबाला फुलाला जसे काटे असतात तसे या संसारात काटे. पण ह्या काटेरी संसाराची गाडी कोण ढकलते? तुम्ही दोघं, इकडून एक जण इकडून एक जण बरोबर जाता. आणि जरा कधी काही झालं, जरासं दोघाचं एकमेकासोबत बिनसलं, किती वेळ आबोल्यात राहता हो? 2 मिनिटं, 5 मिनिटं, याच्या पलीकडे राहता का हो आबोल्यात? जमतच नाही ना. एका घरात राहिल्यावर, एका कुटुंबात राहिल्यावर भांड्याला भांड लागतं. कधी विचार जुळतात, कधी विचार जुळत नाहीत. पण 5 मिनिटात अवघ्या जुळून घेतात तो एकमेकाला. हेच खरे मित्र, हीच खरी मैत्रीण. आणि नवऱ्यासोबत बायकोनं मित्रासारखं वागलं पाहिजे आणि बायकोसोबत नवऱ्यानं मैत्रिणीसारखं वागलं पाहिजे हो, वागायला पाहिजे. कारण जीवनभराची मैत्रीण तुमची बायको आहे आणि जीवनभराचा तुमच्या सुखदुःखात, तुमच्या अडीअडचणीत धावणारा म्हणलं तर तुमचा नवरा आहे. तुम्हाला माझे विचार पटतात पटत नाहीत माहीत नाही, पण मला असं सांगावंसं वाटते की घरात प्रसन्न वातावरण ठेवा, घरात नवरा बायको मित्र मैत्रिणीसारखे वागा, हर एक गोष्टी एकमेकासोबत शेअर करा, सुखदुःखात विचारा, सुखदुःखात एकमेकाला साथ द्या, संसारात साथ द्या, कारण संसार दोघाचा आहे. मान्य आहे कोण्या बायकोचा स्वभाव तापड असेल, मान्य आहे कोण्या नवऱ्याचा तापड स्वभाव असेल, पण देवानं बरोबर केलेलं आहे. जिथे नवरा तापड असेल तिथं बायको नरम गरम थंडी आहे, आणि जिथे बायको तापड असेल तिथं नवरा पण नरम आहे. का असेल हो अशी जोडी का दिली असेल देवानं? कारण तुम्ही वेगळे होऊ नये, तुमचा संसार टिकावा आणि तुम्ही दोघं सुखाने शेवटच्या श्वासापर्यंत एकत्र राहावा म्हणून देवाने ही योजना राबवलेली आहे. कधीच तापट डोक्याचे नवरा बायको दोघं नसतात बघा. तुम्ही बघा, निरीक्षण करा. मी तर केलेलं आहे निरीक्षण, मला खूप अनुभव आलेला आहे. मी खूप कुटुंबात बघते की कुठं नवरा तापड, कुठं बायको तापड, कुठं नवरा थंडा, कुठं बायको थंडी असते हो. कारण ती देवाची योजना आहे. जोडी इथं नाही जोडी इथं जुटली का हो?
स्वर्गात तुमची नवरा बायकोची निवड झालेली आहे, इथं नाही. सोयरीक होता होता तुटून जाते. पसंत केलेली मुलगी बाजूला होते, पसंत केलेला मुलगा बाजूला होते आणि अचानक सोयरे येऊन सोयरीक जुटते आणि त्यांच्यासोबत लग्न होते. का? कारण ही लग्नाची योजना स्वर्गात असते. ह्या लग्नाच्या ब्रह्मगाठी स्वर्गात बांधलेल्या आहेत तुमच्या, एक दोन दिवसाच्या नाही, अख्ख्या जीवनभराची गाठ बांधलेली आहे. मग अख्खं जीवनभर भांडत रुसत फुगत हा संसार करण्यापेक्षा काय करायचं माहित आहे? गोडीनं हसून एकमेकाला समजून खेळत संसार करा. जितका तुम्ही हसत खेळत संसार करसाल दिवस चांगले जातील. एकमेकाच्या सुखदुःखात सामील होसाल तेवढी आनंदी राहसाल आणि घरात वातावरण पण आनंदाचं राहील. तुमचे लेक, सुना, नातू, शेजारी पाजारी ह्यांना पण बरं वाटेल. माहिती ह्या कुटुंबालाही बरं वाटेल आणि ह्या कुटुंबालाही बरं वाटेल, म्हणजे दोघांच्या आई वडिलांना पण चांगलं वाटेल हो, तुम्ही दोघं चांगले राहिल्यामुळं. बरोबर आहे? म्हणून काय करायचंय माहित आहे मला, ह्या DAKE TAI YouTube चॅनलमधून एक संदेश द्यायचा आहे हो. काय द्यायचा आहे संदेश माहित आहे? पतीनं पत्नीनं एकमेकानं संगोप्यानं राहायचं आहे, एका मतानं राहायचं आहे. जर समजा आपलं मत मांडायचं नवऱ्यापुढं, नवऱ्यानं मान्य केलं ठीक आहे. कधी कधी नवऱ्याचंही मत बरोबर असते, कधी कधी बायकोचंही मत बरोबर असते. आमचा महिला भगिनीचा असा समज आहे की पुरुष मंडळी खर्च जास्त करतात. सगळ्या कुटुंबातले पुरुष मंडळी खर्च करतात का हो? नाही, समज चुकीचा आहे. सगळेच पुरुष खर्चखोर नसतात आणि सगळ्याच महिला पण खर्चखोर नसतात. काही महिला खर्चखोर असतात, काही पुरुष खर्चखोर असतात. पण मला काय म्हणायचंय माहित आहे, ज्यांना चांगला व्यवहार जमते, ज्यांना बचत करायला जमते, मग नवरा असू द्या की बायको असू द्या, काही फरक पडत नाही. कायदा समानतेचाच आहे. म्हणून ज्याला जमतं, ज्याला जमा करायला जमतं त्यांनी जमा करायचं. आणि खर्च करताना संसार दोघाचा आहे, बचत दोघांनी केली पाहिजे, संसार दोघाचा आहे. कुठली वस्तू घ्यायची, कुठली नको घ्यायची, काय करायचं आणि नाही काय करायचं, हे दोघांच्या मतानं ठरवावं, दोघांच्या मतानं ठरवा.
आनंदानं संसार करा, आनंदानं संसार करा. आणि तुम्ही हे करून बघा, तुम्ही दोघं जण एका मतानं राहून बघा. जरी भांडणं झाले, तू तू मी मी जरी झालं, 2 मिनिटात एकमेकाला बोलावं. तिलाही कोणी नसते तुमच्याशिवाय, कारण तुमच्या एका जीवासाठी तिने अख्खे रक्ताचे नाते तुमच्यासाठी सोडून आलेली असते. आणि माझ्या मैत्रिणीनो, त्या नवऱ्यालाही कोणी नसते ग तुमच्याशिवाय. कारण का माहीत आहे, तो बिचारा पण, तो नवरा पण तुमच्यासाठीच असतो ग. सगळ्याला बाजूला ठेवून तो नवरा आपल्यासाठीच जगत असतो, आपल्यासाठीच कमाई करतो, आपल्यासाठी झगडत असतो ग, दिवस रात्र कमाई करतो. मग त्या नवऱ्याला काय करायचे माहीत आहे? जीव लावायचा. माझ्या मैत्रिणीनो, त्या नवऱ्याच्या पोटाची काळजी घ्यायची, पोटाला गरम गरम द्यायचं, त्या नवऱ्याचं सुख दुःख ओळखायचं ग माझ्या मैत्रिणीनं. आणि असंच दोघांनी एकमेकाचं सुख दुःख ओळखून मित्र मैत्रिणीसारखं राहून संसाराची बाग आनंदात फुलवायची की जसे दिवस कधी जातील आज हे सुद्धा तुम्हाला कळणार नाही. असू द्या विचार कसेही, काय फरक पडत नाही. ॲडजस्टमेंट करायचं. संसारामध्ये एकमेकाचं नाही जरी जुळलं तर काय करायचंय माहीत आहे? माझ्या बंधूंना पण सांगते मी की तुमच्या बायकोचा स्वभाव जर कमी जास्त असेल समजून घ्या हो, समजून घ्या. भोळ्या भाबड्या त्या बायका लगेच रागावतात, राग आला लगेच रागावतात, पण शेवटी तुमचीच काळजी घेतात होत्या, तुमचीच काळजी घेतात. म्हणून काय करा माहीत आहे, दोघांनी एकमेकाची काळजी घ्या, दोघांनी एकमेकाच्या सुखात सहभागी होऊन हा संसार मित्र मैत्रिणीसारखा करा हो, मित्र मैत्रिणीसारखा करा. हॅप्पी राहा, सुखाने जगा. काळ खूप वाईट आलेला आहे, खूप खूप काही वाईट प्रसंग जगात घडत आहेत, वातावरण खूप खराब झालेलं आहे, पावसाचं थैमान माजलेलं आहे. तरी एकमेकाची काळजी घ्या, परिवारात आनंदाचं वातावरण ठेवा आणि माझ्या चॅनलला बघत राहा, बघत राहा.